जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दृष्टीनं आजचा दिवस अतिशय उत्कर्षाचा दिवस असं मी मानतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बँकेचे उपाध्यक्ष हनुमंतरावजी बिटमोगरेकर, आमचे श्रीमान डायरेक्टर रावणगावकर, नागेलीकर, कोंडेकर, शिंदेताई, राजेश पावडे, आमचे उपस्थित सर्व बँकेचे संचालक आणि आमच्या बँकेचे सीईओ श्रीमान कदम आणि सुगावच्या आमच्या सोसायटीचे चेअरमन आणि जे शेतकरी मित्र आहेत ज्यांना पाच त्यांना आम्ही ट्रॅक्टर आज वाटप केले ते सर्व. गेल्या वीस वर्षापासून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत अशा प्रकारे ट्रॅक्टर वाटप होत नव्हतं. पण आपल्याला सर्वांना माहीत आहे की आमची बँक यावर्षी संचित तोट्यातून बाहेर पडली आणि आता आम्ही नफ्यामध्ये आलो. आमचा एन पी ए देखील पंधरा टक्क्याच्या आत आला. त्यामुळे आमच्या बँकेच्या संचालक मंडळाने असा निर्णय घेतला की यापुढे आपण ट्रॅक्टरसाठी फायनान्स करू आणि ते पहिलाच या ठिकाणी सुगाव या सोसायटीनं पाच ट्रॅक्टर आपल्या शेतकऱ्याला दिले, त्यांचं मी अभिनंदन करतो. मी सोसायटीच्या चेअरमनला अशी विनंती करतो की तुमच्या गावाच्या जवळच साखर कारखाना आहे, आपण त्यांच्याशी टाय अप करा. आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज वाटप होण्यासाठी नुसतं शेतीवर अवलंबून राहत नाहीत, त्यांना दुसरंही काम मिळालं पाहिजे. मी हनुमंतरावजींनाही बोललो, म्हणून आपण थोडंसं पुढाकार घेऊन कारखान्याशी संपर्क साधा आणि ऊसाच्या सीझनमध्ये ऊसाच्या वाहतुकीतून आपल्याला पैसा मिळतो, त्यातूनही आपल्याला बँकेचं परतफेड करता येते. आमच्या संचालक मंडळाचा असा विचार आहे की काही दिवसामध्ये आम्ही दुभती जनावरं देखील वाटप करण्याचा आम्ही निर्णय घेणार आहोत. पण त्यासाठी एकच राहील, तुम्हाला माहित नाही की सेवा सहकारी सोसायटी कार्यक्षम असली पाहिजे, तिची अनिष्ट तफावत नको, वसुलीची थकबाकी नको. अशा चांगल्या सोसायट्यांना आम्ही दुभती जनावरांसाठी देखील कर्ज देतोय. आणि आपण वाचलं असेल की आपण आता गोल्ड लोन देतोय. आमचे जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे सोनं आहे त्यांना मग त्याच्यावर देखील आम्ही कर्ज देतोय. वेगवेगळ्या योजना आम्ही आखतोय. भविष्यामध्ये आमचं तर असं म्हणणं आहे शेतकऱ्याला आम्ही घर कर्जही देऊ.
कारण आपल्याला ग्रामीण नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक ही ग्रामीण भागासाठी शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणारी बँक आहे. राष्ट्रीयकृत बँका मोठ्या प्रमाणात घरकर्ज देतात आणि आता हनुमंतरावजी आपण पाहिलं की आमच्या गावातला शेतकरी देखील अतिशय आर्किटेक्टला सांगून चांगली घरं बांधतायत रावणगावकर, म्हणून ह्यांनाही आपल्याला फायनान्स देता येईल आणि त्या दृष्टीने आपण विचार करू. मी ज्यांनी ट्रॅक्टर घेतले त्या सर्व शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.